राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक दोन हजार चारशे रुपयांचा दर मिळत असून राज्यात कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण झाली आहे. कांद्याला सरासरी आठशे पन्नास ते अकराशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळत असून खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. अमरावती बाजार समितीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, कळवण असेल, चांदवड असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत ते दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला दररोज सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी अमरावती. आवक झाले बघा तीनशे नऊ क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय सहाशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आपण जर पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा तीनशे सत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय पंधराशे रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा दोन हजार तीनशे बासष्ट क्विंटल. आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा फक्त दोन क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पंधराशे वीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय दोन हजार वीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे सोलापूर. आवक फारच कमी झालेली आहे, दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक झाले बघा फक्त वीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा दोन हजार आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा आठ हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा फक्त दोनशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा अकरा हजार एकशे चोपन्न क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला चौदाशे रुपये प्रति क्विंटल.